श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी आले कल्याणजवळ असलेले शहाड बिर्ला मंदिरात, म्हणजेच विठ्ठल रुक्मिणी मंदिरात. हे मंदिर फक्त दर्शनासाठीच नाही, तर शांतता, सुंदर वास्तुकला आणि भक्तीचा अनुभव घेण्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. आजच्या या ब्लॉगमध्ये आपण या मंदिराचा इतिहास, वास्तुकला, दर्शनाची व्यवस्था आणि काही सुंदर दृश्य पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या सफरीचा. शहाड बिर्ला मंदिर दर्शन यात्रा. शहाड बिर्ला मंदिर महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील शहाड गावात आहे. हे मंदिर शहाड रेल्वे स्टेशनपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. लोकल ट्रेनने आले तरी चालते आणि गाडीने यायचं असल्यास पार्किंगची चांगली सोय आहे. मंदिराच्या आसपास हिरवाईने नटलेले टेकडं आहे आणि त्यावरच हे मंदिर उभारलेले आहे. वर जाताना सुंदर दगडी पायऱ्या आहेत. चढताना थोडा व्यायाम होतो, पण वर पोचल्यावर दिसणारं दृश्य त्या थकव्याचं सोनं करणारं आहे. हे मंदिर प्रसिद्ध बिर्ला फाउंडेशनने बांधलेले आहे. बिर्ला घराण्याचे भारतभर अनेक मंदिर उभारलेली आहेत, जसं की दिल्ली, जयपूर, हैदराबाद आणि कोलकात्यातील बिर्ला मंदिरे. शहाडमधील हे मंदिर मात्र खास आहे, कारण इथे भगवान विठ्ठल आणि देवी रुक्मिणी यांची मूर्ती आहे. म्हणजेच पंढरपूरच्या विठोबाचं सुंदर रूप येथे पाहायला मिळतं. मंदिराची रचना पूर्णपणे राजस्थानी संगमरवरी दगडात केलेली आहे. संपूर्ण मंदिर शुद्ध पांढऱ्या संगमरवरातून बनवलेले आहे, ज्यामुळे उन्हात हे मंदिर चमकून दिसतं. मंदिराच्या बाहेरचं बांधकाम अप्रतिम आहे. उंच घुमट, सुंदर नक्षीकाम आणि संगमरवरी स्तंभ. मंदिरात प्रवेश करताना दोन्ही बाजूंना हत्ती आणि सिंहांच्या मूर्ती दिसतात, ज्या शक्ती आणि समृद्धीचं प्रतीक आहेत. मुख्य गर्भगृहात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. दोन्ही संगमरवरी आणि खूपच सुंदर कलाकुसरीने सजवलेल्या आहेत. मंदिरात आतमध्ये एकदम शांत वातावरण आहे. कोणतीही गोंगाट नाही, फक्त घंटानाद आणि मंत्राचा मधुर आवाज. भिंतीवर भागवत गीता आणि श्रीकृष्णाच्या जीवनातील प्रसंग कोरलेले आहेत. संध्याकाळच्या वेळी इथे लाईट्स लागल्यावर मंदिरात सोन्यासारखं चमकतं. ते दृश्य नक्की कॅमेऱ्यात कैद करा. मंदिराच्या परिसरात बागा, फाउंटन आणि बसण्यासाठी जागा आहे. कुटुंबासोबत किंवा मुलासह येण्यासाठी ही एकदम छान जागा आहे. दर्शनाची वेळा साधारणतः सकाळी सहा ते रात्री नऊपर्यंत असतात आणि आरतीची वेळ सकाळी सात व संध्याकाळी सात अशी आहे. सणाच्या वेळी, विशेषतः आषाढी आणि कार्तिकी एकादशीला येथे प्रचंड गर्दी असते. तरीसुद्धा व्यवस्थापन खूप छान असतं. तुम्ही दर्शनानंतर परिसरात फोटो सेशन करू शकता, पण मंदिराच्या आत फ्लॅश फोटोग्राफी परवानगी नाही. जर तुम्हाला शहराच्या गोंगाटापासून थोडी शांतता हवी असेल, तर हे ठिकाण एकदम योग्य आहे. मंदिराच्या टेकड्यावर बसून खाली दिसणारा दृश्य, कल्याण शहर, हिरवी झाडं आणि मंद वारा मनाला खूप समाधान देतो. इथे बसून ध्यान करण्यासाठी किंवा काही वेळ स्वतःसोबत घालवण्यासाठी हे ठिकाण परफेक्ट आहे.
मंदिराच्या आत प्रवेश करताच तुम्हाला समोर चप्पल स्टँड दिसेल. तुम्ही इथे चप्पल आतमध्येही ठेवू शकता. म्हणजे एक जेंट्स असतात तिथे उभे, ते काहीतरी पैसे घेऊन चप्पल ठेवतात किंवा तुम्ही तुमच्या मनाने बाहेरही ठेवू शकता, तुमची मर्जी. आणि आत गेल्यावरती बघा तुम्हाला अशा पायऱ्या चढल्यावरती समोर बिर्ला मंदिर बघायला मिळेल. आम्ही इथे पोहोचलो आणि पावसाची सुरुवात झाली. म्हणजे आम्ही जेव्हा निघलो होतो तेव्हा पाऊस नव्हता, पण जसंच आम्ही मंदिरात पोहोचलो पाऊस सुरुवात झाली आणि पाऊस पडायला लागला. तर खूप छान हे मंदिर आहे. येण्याचा पण रस्ता खूप सोपा आहे. तुम्ही जर बॉम्बेवरून येत असाल ना तर तुम्ही डायरेक्ट टिटवाळा ट्रेन पकडा, कसारा ट्रेन पकडा, आसनगाव पकडा, तर तुम्हाला ती ट्रेन डायरेक्ट शहाडला उतरवेल. शहाडला उतरा आणि शहाडला ईस्टवरती आल्यावरती कोणालाही सांगा बिर्ला मंदिरला उतरायचं आहे, तर ते तुम्हाला बिर्ला मंदिरच्या बाहेर आणून सोडतील, रस्त्यावरतीच सोडतील, जेणेकरून तुम्हाला मंदिर सहजासहजी दिसेल. तुम्हाला जास्त शोधाशोध करण्याची गरज नाही पडणार. आणि बघा मंदिराच्या आत गेल्यावरती तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुबक हे मंदिर आहे. काही मुलं मुली इथे ना फोटोशूट्स आणि रील्स काढत होते. तर हा कृष्ण ज आपला कृष्ण जन्माष्टमीच्या आधीचा व्हिडिओ आहे, मला वाटतं एक दिवस आधीचा. तर मला खूप लेट झाला हा व्हिडिओ टाकायला, कारण की माझा ना रेकॉर्डर खराब झालेला, व्हॉइस ओव्हर ज्याच्यामध्ये मी करते, त्यामुळे आत्ताही खराबच आहे, पण आवाज थोडा फाटत येतो आहे, म्हणजे क्रॅक होतो आहे. तरी पण म्हटलं चला टाकूया, कारण की आता मला माहिती नाही कधी माझ्याकडे माईक येईल, तरी मी हा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते. आवाजामध्ये क्वालिटीमध्ये काही फरक वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. प्रयत्न करते लवकरात लवकर चांगला माईक घेण्याचा. तर मंदिर खरंच बघण्यासारखं आहे. इथे बघा एक कॉन्सिडन्स झाला. मी जशी दर्शनाला गेली, माझा लेक पहिलेच इथे विड मोबाईल घेऊन उभा होता आणि शूट करत होता. तेवढ्यात बघा मी पण समोर आली, म्हणजे हा योगायोगच झाला, त्यांनी माझा पण व्हिडिओ शूट केला. आणि इथे ना एवढं छान असं कोरीव काम तुम्हाला बघायला मिळेल, खूप सुंदर आहे. मंदिराचं टायमिंग पण चांगला आहे, सहा ते रात्री नऊपर्यंत, सकाळी सहा ते रात्री नऊ. तुम्ही ह्या वेळेत कधीही येऊ शकता. आणि इथे आल्यावरती ना मनाला एक वेगळी शांती मिळते. इथे कबुतरांचे आवाज, पक्ष्यांचे आवाज खूप चांगले असं गुणगुण गुणगुण करत राहतात, म्हणजे बरं वाटतं मनाला. बघा कबूतर आहे जागोजागी आणि खूपच कोरीव काम केलेलं आहे ह्या मंदिराचं. हा जो व्हिडिओ आहे तो माझ्या लेकाने पूर्ण शूट केला आहे, कारण की मी पुढे पुढेच होती, त्याच्याकडे मोबाईल दिला, त्याला म्हटलं तू शूट कर, तर छोट्या मुलाने माझ्या शूट केलेला आहे. तर हे बघा अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण कोरीव काम बघायला मिळेल. आतमध्ये एंट्री करता समोर तुम्हाला विठ्ठल रुक्माईची मूर्ती बघायला मिळेल, जी की भरपूर सुंदर आहे, खूप अप्रतिम आहे. त्या मूर्तीचं वर्णन मी करू शकत नाही. अशा प्रकारे तुम्हाला आतमधला देखावा बघायला मिळेल आणि खरंच हे खूप छान आहे. बघा इथे पूर्ण असं दिलेलं आहे की काय कसलं आहे, रामायण पाठन, म्हणजे असं जागोजागी ना काम केलेलं आहे. सम्राट अशोक, खूप छान ह्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. मला बघितल्यावर बरं वाटलं. संत तुकाराम, जगद्गुरू शंकराचार्य आणि हे गीता उपदेश असं म्हणजे पूर्ण कोरीव काम केलेलं आहे ह्या मंदिराच्या आतमध्ये. आणि आजूबाजूला हिरवळ असल्यामुळे ना इथे मन भरपूर शांत फील करतं. शांत वातावरण आहे. जर स्ट्रेस असेल, असं वाटत असेल कुठेतरी जाऊन बसावं, तर इकडे तिकडे न जाता इथे या. हे सेफ जागा आहे. इथे कसलीही भीती नाही आहे. तुम्ही एकटेही येऊ शकता आणि इथे कधीही तुम्ही याल ना तर तुम्हाला इथे गर्दीच मिळेल. तर इथे भीती नाही आहे. एकटं जर तुम्ही येत असाल ना, लेडीज असो तरी पण तुम्ही येऊ शकता, कारण की ही जागा हमेशा गर्दीचीच असते. इथे तुम्हाला नेहमी गर्दी बघायला मिळणार. असं नाही की मंदिर कधीही तुम्हाला खाली भेटेल, असं होणारच नाही. कधीही तुम्ही जा, मंदिर तुम्हाला भरलेलंच दिसणार. तर खूप छान हे मंदिर आहे. आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. पाऊस पडल्यावरती बघा इथे किती पाणी साचलं होतं. जेव्हा आम्ही आलो होतो ना तेव्हा काहीच पाणी नव्हतं, हे बघा. आणि माझा लेक इथे आनंद घेतोय पाण्यामध्ये. मग आम्ही काही वेळ इथे बसलो, फोटोज काढले, रील्स काढले आणि थोडासा पाण्याचा अंदाज घेतला. जेव्हा पाणी म्हटलं कमी होईल तेव्हा आपण निघूया. आणि पा पाऊस कमी झाला आणि त्यानंतर आम्ही घरचा परतीचा प्रवास गाठला. तर यायचा तुम्हाला मी ॲड्रेस सांगितलेला आहे. जरी तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर जो पण काय ॲड्रेस असेल तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा चेक करू शकता किंवा तुम्ही यूट्यूबला, गुगलला टाकू शकता बिर्ला शहाड मंदिर, तर सहज येऊन जाईल तुम्हाला, त्याच्यामध्ये पण माहिती मिळून जाईल. तर हाच होता माझा छोटासा व्हिडिओ. तर मित्रांनो, हा होता आपला शहाड बिर्ला मंदिराचा सुंदर प्रवास. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही इथे कधी आले आहात का.